की एस हा व्यक्ती अतिशय चांगला आहे ते सध्या आता परदेशात गेलेलं आहे संतोष देशमुखचा पी एम रिपोर्ट बिलकुल छेडखानीचा वगैरे नाही आणि पी एम रिपोर्टमध्ये छेड अत्यंत चुकीचा आहे बरं का मला काय त्यांच्याबरोबर भांडण करत नाही बसायचं ताईंना मला सांगायचं आहे की सी एस हा व्यक्ती अतिशय चांगला आहे ते सध्या आता परदेशात गेलेले आहेत इथं नाही आहेत त्यांचे सबऑर्डिनेट कोणी काम करत असतील मला माहिती नाही परंतु संतोष देशमुखचा पी एम रिपोर्ट बिलकुल शेडखानीचा वगैरे नाही अतिशय प्रॉपर तयार केलेला आहे आणि समजा अंजली दमनियांना आम्हाला तर कोणाला ऑब्जेक्शन नाही आहे देशमुखांच्या कुटुंबियाचं काही ऑब्जेक्शन नाही आहे त्याच्या बाबतीत आणि आठ पाणी जो पी एम रिपोर्ट आहे तो परफेक्ट पी एम रिपोर्ट आहे त्याच्या बाबतीत आमचं कोणाचं काही दुमत नाही आणि जर त्यांचं दुमत असेल तर विशेरा अजून प्रिझर्व आहे ना विशेरा सहा महिन्यामध्ये कधी बी आपल्याला परत रिचेक करता येतो त्यामुळं माझं मत आहे की त्यांचं हॉटेल हे बघा असंच होतं आहे कोणाला तरी त्यांच्याबद्दल जुलोशी असली की त्यांनी कागद गोळा करायचे त्यांचा कुठेतरी फोटो काढायचा आता सरकारी डॉक्टरचा दवाखाना आहे कोणत्या सरकारी डॉक्टरचा दवाखाना नाही मला सांगा ना ते सरकारी डॉक्टरवरती कारवाई करायचे म्हणले महाराष्ट्रात डॉक्टरच शिल्लक राहायचा नाही त्याच्यामुळं एकटं काय त्यांचा नाही आणि सी एस ते इथे आल्याच्या नंतर मागंसुद्धा त्याने अतिशय सुंदर काम केलेलं आहे आणि आत्तासुद्धा ते आलं की ओ पी डीच वाढती कोण आणि डिलिव्हरी वाढती इतकी मोठ्या प्रमाणात बघा ना फरक मधल्या कालावधीत ते नव्हते ना त्या कालावधीत पुन्हा पेपरला बातम्या यायला सुरुवात झाल्या पुन्हा टी व्हीला बातम्या आल्या अशोक थोरात आल्यापासून बातम्या आहेत का अशोक थोरात आल्यापासून माझा त्याचा काय फारसा संबंध बी नाही मी कधी त्याचे बिचाऱ्याच्या बदलेला प्रयत्न केला नाही किंवा पत्र बी दिलेलं नाही परंतु रिपोर्ट जो आहे तुम्ही सगळे पत्रकार आपले बीडचेच आहेत तुम्ही जाऊन बघा ना दवाखान्यात स्वच्छता वाढली का नाही आमकं झालं का नाही हा आता हे जे वाल्मिकांना कराडांना तिथं आणलं याच्याबद्दल जे ऑब्जेक्शन असेल तर ते आता परदेशात आहेत त्यांच्या जागेवर सभा अडण्यातने कोणी निर्णय घेतला असेल जर चुकीचा निर्णय घेतला असेल तर ते कारवाईस पात्र होतील परंतु माझं मत असं आहे की आरोपी जरी कोणी असला तरी त्याला मानवी हक्काप्रमाणे किंवा न्यायालयानेच परमिशन दिल्याच्यानंतर त्याचं मेडिकल चेकअप होणं हा त्याचा अधिकार आहे आणि आता मला वाटतं रिपोर्ट सगळे नेल आले महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका